जगातलं पहिलं मराठी ओ टी टी प्लॅटफॉर्म मग मराठीचा, मग प्लॅनेट मराठीचा.
तुम्हाला असं वाटतंय पंकजाताई की लोक जनरली संघर्ष टाळतात, तुम्ही तो संघर्ष टाळला नाही. महाराष्ट्रात पण जर बघितलं तर बऱ्याच नेत्यांनी आपल्या आपल्या नेतृत्वासोबत जुळवून घेऊन आपल्या आपल्या भूमिकांना मुरड घालून आपली आपली जी काही तत्व असतात त्याला थोडंसं बाजूला ठेवून तशा पद्धतीनं मिळतं जुळतं राजकारण करण्याचा प्रयत्न केला. पण तुम्ही अशा पद्धतीचं राजकारण करणं टाळलं आणि त्यामुळं तुम्हाला अधिक सोसावं लागलं, अधिक भोगावं लागलं पक्षामध्ये सुद्धा. कदाचित तुमच्यामुळे जास्त इन्सिक्युरिटी निर्माण झाली असेल पक्षामधल्या नेत्यांमध्ये, त्यामुळे हे झालं. कशामुळे वाटतं की तुम्हाला इतका काळ हे सगळं सोसावं लागलं?
खरं मी सांगू का, याचं उत्तर कसं द्यावं मला कळत नाही. ह्याचे दोन भाग आहेत. एक, हा निर्णय मी घेतलेला नसतो की मी कोणत्या भूमिकेत काम करायचं. ऑफकोर्स आपल्या आईवडिलांना सुद्धा मुला मुला मुलगा डॉक्टर व्हावा वाटतो आईवडिलांना आणि मुलाला इंटरेस्ट असतो इंजिनियर होण्यात, किंवा तुम्हाला जसं मा मास कम्युनिकेशनमध्ये जायचं, आईवडिलांना वाटलं असेल आणखी काही करावं, तर तसं पार्टीची भूमिका जी असते की आपण कधी काय कोणत्या व्यक्तीला भूमिका द्यायची ही ते पटकन उघडून सांगत नाहीत अति उच्च नेते, आणि त्यामुळे आपण त्याच्याबद्दल सकारात्मक भावना ठेवून काम केली पाहिजे. मी जेव्हा चॉईस दिला दोन हजार एकोणीसमध्ये की मला केंद्राच्या राजकारणात काम करायचं राज्यापेक्षा, तर मला केंद्राच्या राजकारणात नेलं आणि केंद्राच्या राजकारणातून मध्य प्रदेशसारख्या राज्याची जबाबदारी दिली. तर मी या काळाला संघर्षाचा काळ मी मानत नाही. मी मगाशीच म्हटलं मला संघर्ष, कारण तो माझ्या लर्निंगचा काळ होता, शिकण्याचा काळ होता. मला क्रीम ऑफ बीजेपी बरोबर वावरण्याची संधी मिळाली. डायरेक्ट प्रधानमंत्री अमितभाई शहा, राष्ट्रीय अध्यक्ष, एक्स सी एम्स, सी एम्स ह्या सगळ्यांच्या टीम बरोबर मी एवढ्या लहान वयात मला तिथे संधी मिळाली. तर मी तो काळ अत्यंत चांगल्या स्वतःला कंगोरे पाडण्यात, स्वतःला ऑल्टरेशन्समध्ये घालवला. जुळवून घेतलं का नाही घेतलं हे सगळे परसेप्शन लोकांनी निर्माण केलेले आहेत. जुळवून घ्यायचा विषयच नाही, कारण हा पक्ष कोणाच्या मालकीचा नाही. हा पक्षाची बेसिक जी आयडिओलॉजी आहे ती पक्षाची आयडिओलॉजीच अशी आहे की हा पक्ष एका व्यक्तीचा कधीच होऊ शकत नाही. त्यामुळे जुळवून कोणाशी घ्यायचं, जुळवून पक्षाच्या आयडिओलॉजीशी घेतलं तेवढं पुरेसं आहे. व्यक्तिवाद तर आम्हाला मान्यच नाही.